ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
नेपाळमधली पैदाशी. ए नित्या, नित्या राण्या, अरे तू त्या कोकणाला कलंक आहे रे. अरे तू उद्धव साहेबांवरती बोलण्यापेक्षा भाजपवरती बोल जरा. भाजपनं जेवढा तुकडा टाकलाय तेवढंच भुकायचं काम कर. तुझी उंची किती, तू बोलतोय किती रे नित्या. अरे भाजपचं तुमचं कसं चाललंय माहितीये का? वरून कीर्तन आणि आतून तमाशा. ज्या पाकिस्ताननं आपल्या आया बहिणीचं कुंकू पुसलं, आपल्या अनेक तरुणांना डोक्यात छातीत गोळ्या घालून जीव मारलं, ऑपरेशन सिंदूर तुम्ही कसं केलं ह्याच्यावर शंका आहे आता शंका. नेमकं तुम्ही पाकिस्तान बरोबर भाजपाने हात मिळवणी तर केली नाही ना? आता खरी भारत पाकिस्तान मॅच नसून भाजप पाकिस्तान मॅच आहे, भाजप पाकिस्तान मॅच आहे, हे आता आमच्या लक्षात आलेलं आहे. अरे नित्या, चपट्या तोंडाच्या उद्धव साहेबावर शंका घेतो होय रे. अरे तू चड्डीत तर नीट आहे का बघ. तू ज्या उद्धव साहेबावर बोलतोय, हिंदवी हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा मुलगा आहे ते. अरे बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या भारतात कधीच मॅच होऊ दिली नाही, पाकिस्तानला फाईट होऊ दिला नाही. आणि तुम्ही तुमचे नेते पाकिस्तान बरोबर तळवे चाटण्याचं काम करतात. तुमचं ठेवलंय झाकून आणि दुसऱ्याचं बघता वाकून.